नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सहकार आयुक्त आणि निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांची मेगा भरती मागे निघालेली होती. तर या मेगा भरतीचं अंतिम निवड यादीचं प्रसिद्धपत्र इथं जाहीर झालेलं आहे. त्याचबरोबर सहकार आयुक्त पुणे अंतिम निवड यादी यांचीही प्रसिद्ध झालेली आहे. तर काय आहे या यादी, काय त्याचा कट ऑफ लागला आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सहकार विभाग 2023 गट क संवर्गाची अंतिम निवड यादी इथे प्रसिद्ध झालेली आहे. सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांचं वरिष्ठ लिपिक या पदाची यादी इथं जाहीर झाली. तर सामाजिक प्रवर्ग आहे अनुसूचित जाती, 2 पदसंख्या होती. तर SC या कॅटेगरीचा 163 आणि 155 मार्क्सच्या इथे कट ऑफ लागलेला आहे. त्याचबरोबर सामाजिक प्रवर्ग अनुसूचित जमाती ST एक पद होतं, त्यांच्याही 157चा कट ऑफ इथं लागलेला आहे. विमुक्त जाती अ एक पद होतं, 158चा इथे मेरिट लिस्ट लागलेली आहे. त्याचबरोबर भटक्या जमाती 167चं मेरिट इथं लागलेलं आहे. भटक्या जमाती क एक पद होतं, 163चं मेरिट लागलेलं आहे. भटक्या जमाती ड एक पद होतं, 165चं मेरिट लागलं आहे. इतर मागास प्रवर्ग 3 वॅकन्सी इथे होत्या, 163चा कट ऑफ इथं लागला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 168चा कट ऑफ आहे. अराखीव या पदाचा 7 जागा होत्या, तर या 7 जागांमध्ये 169 हे ओपन महिला, त्याचबरोबर दिव्यांग 158, ओपन एक्स सर्व्हिसमॅन 152 आणि ओपन ग्रॅज्युएट पार्ट टाईम अंशकालीन, तर यांचं 119चं मेरिट इथं लागलेलं आहे. तशा पद्धतीने तुम्ही ही लिस्ट इथे चेक करू शकता. ज्या विद्यार्थ्यांचं नाव यात आलेलं आहे त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.